नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी गुजरी पेठेतील एका दुकानाला लागली आग. आगीत 2 लाखांचे नुकसान. इचलकरंजी गुजरीपेठ येथील संपत अण्णा माळकर यांच्या दुकानाला आज मंगळवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागली. या घटनेची माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिकेचे अग्निशामक दलाची एक गाडी घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. यावेळी या दुकानामध्ये असलेल्या फटाकड्या, मेणबत्ती, रांगोळी, अगरबत्ती, सोडा तसेच दुकानातील काउंटर फर्निचरसह इतर साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आगीमध्ये सुमारे 1,80,000 ते 2 लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज दुकान मालक संपत अण्णा माळकर यांनी सांगितले. या अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर लागलेली आग बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.